हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त मजेत. तर आज एक छान गार्डन दाखवते तुम्हाला, खूप भारी आहे. नारळ आणि सुपारीचे मस्त बाग आहे. तर आज आम्ही आलो, बरेच दिवस झाले या गार्डनला कधी आलो नव्हतो, म्हणजे महिना दीड महिना झाला तर तसं आलोच नाही. तर म्हणलं आज जाऊया, नेहमी नेहमी अलिबाग बीचच काय दाखवायचं, तर मग वेगळं जरासं दाखवूया म्हणून आलो. तर अलिबाग बीचच्याच बाजूला आहे थोडंसं एक गार्डन इथे, खूप छान आहे, वन विभागाचं गार्डन आहे. आणि मग गेल्या गेल्या तर साईज्ञाला खेळायचंच होतं. साईज्ञा म्हणले चल पहिलं खेळायला तिकडे. मग काय निघालो तिला घेऊन खेळायला आणि आहोला दिला फोन सांभाळायला, म्हणलं तुम्ही व्हिडिओ करून घ्या आपल्यासाठी एक. तर त्यांनी व्हिडिओ घेतला. खूप मस्त नारळ आणि सुपारीची बाग आहे, बघू शकता. आणि बाजूला समोरच समुद्र आहे, लागूनच त्याला. तर आता सनसेट भारी होईल आणि इव्हिनिंगचा टाईम होतो, त्याच्यामुळं आम्ही आलो होतो पटकन, मला सन जायला नको. कसा चमकत आहे मस्त सूर्य असा. अजून वेळ असल्यामुळं सनसेट बघायला थोडंसं मी त्यांना घेऊन खेळत होते. आणि आमच्या आहोने मस्त सुपारीच्या बागेची, नारळाची बागेची सुंदर अशी शूटिंग केली. आता इथे मध्ये नवीनच एक स्टॉल झाला आहे, गेल्या महिन्यापासून झाला आहे. कारण इथल्या इथं खायला चिप्स कुरकुरे बरं आहे, चहा नाश्ता वगैरे भेटतो, वडापाव वगैरे तिथे. आणि मग इथून असं आमचं इकडं खेळणं चाललं होतं, मी, आरुष, साईज्ञा. खूप भारी आहे गार्डन, कधीतरी मस्त वाटतं ह्या गार्डनला यायला. अशा प्रायव्हेट जणांच्या भरपूर अशा वाड्या आहेत, नारळ सुपारी वगैरे, पण तिथे खूप रेंटने पैसे वगैरे असतात, तेव्हाच आपल्याला ती रूम रूम घेतल्याच्या नंतरच अशा बागेत एन्जॉय करू देतात. पण असं इथे नाही, सार्वजनिक गार्डन आहे, बाग आहे, त्याच्यामुळं कोणी पण येऊन कधी पण मस्त एन्जॉय करू शकतो. वेडिंग शूटिंग वगैरे भरपूर होतात इथे, किंवा रील्स भरपूर बनवतात. आम्हीच नाही तर भरपूर लोकं येतात इथे व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी. तो अलिबागचा बीच दिसतो इकडून पण, आणि हा सम अलिबागचा बीच आणि तो कुलाबा किल्ला आहे बाजूचा. आता बीच मस्त झाला आहे. आणि इकडल्या साईडला जास्त पोरच खेळत असतात, क्रिकेट खेळतात, भरपूर टीम असतात क्रिकेटच्या. आणि हा कुलाबा किल्ला, याचा मी अगोदरच्या एक स्पेशल व्हिडिओ टाकला याचा, खूप छान आहे कुलाबा किल्ला पण. आणि असं मस्त समुद्राच्या शांत गतीने लाटा येत होत्या, भरती हो होत होती, भरतीचा टाईम आहे आता. या भागात जरासं खडक आहे, दगडे आहे तिथे, त्याच्यामुळे इकडं जास्त येत नाहीत. फक्त साईडनंच फिरण्यासाठी मस्त चालायला सुपारीच्या बागेभोवती कंपाऊंड आहे, तिथून चालता येत. आणि असा सूर्य मस्त दिसत होता. आम्ही बरोबर टाईमला आलो होतो, कारण आम्हाला वाटत होतं काय लेट होईल, पण नाही, बरोबर वेळेमध्ये बसलो आम्ही. किती छान सूर्य दिसतोय, बघू शकता मस्त.
इथे गार्डनला आल्यावर खूप भारी वाटतं, म्हणजे आम्ही फक्त बसायचं काम असते आणि लेकरं खेळतात. मस्त सूर्य बघत बघत समुद्राच्या लाटा बघत मस्त बसतो. खूप छान वाटतं इथे आल्यावर. असं चाललेला आमचा टाइमपास असं आहे. इथे वॉकिंग भरपूर जण वॉकिंग करतात. असं साईडनं सगळीकडून असं कंपाऊंड आहे आणि सारखं जोड्या जोड्या लेडीजचे ग्रुप भरपूर असतात जॉईन. आणि मला या दोघांनी इतकं काम लावलं, एकाचं झालं का एकाला झोका दे. काय करणार, जाऊ दे आता, मुलांसोबत खेळावंच लागते आपल्यालाच. हे बघा सुपारीची झाडं, इथे सुपाऱ्या पण लागल्यात झाडांना. याचा अगोदर पण एक मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, saidnya सुपारी मागत होते तेव्हाचा. आणि मला असं काम लावलेलं आहे दोघांनी, एक झालं की एकाला झोका द्यायचं होतं. आता मुलांनाच वेळ द्यायला लागते आपल्याला, त्यांच्यासोबतच खेळायचं असते. याच्यासाठीच त्यांनी गार्डनला चला, झोका, घसरगुंडी याच्यासाठीच गार्डनला आणतात. मी तर दमले बाबा यांना झोका देऊन, पण हे काय दमले नाहीत. हे बघा सुपारी किती छान लागले झाडाला, झाड भरून गेले सुपारीने. इकडे सीसॉ चाललं होतं आरुषचं आणि मग मी म्हणले आता मी लय थकले म्हणून मी आले परत, त्यांना सोडलं तिथं. मग सीसॉ खेळत असल्यामुळं मी आले जरासं इकडे बघायला. खूप छान वाटतं असं मस्त बघायला, पाणी येते जाते येते जाते समुद्राचं, कधी ओटी कधी भरती. खूप आवडतो आम्हाला तर alibag beach. आणि इथे जास्त पोलीसच असतात, कारण यांचं वन विभागाचं गार्डन आहे. सगळ्या पोलिसांचा स्टाफच इकडंच असतो बाजूलाच. खूप छान वाटतं मस्त इथे येऊन बसायला. शनिवार रविवार तर खूप गर्दी पण असते की गार्डनमध्ये लेकरं पण मावत नाही, तेवढे लेकरं असतात. आणि ह्या साईडला असं पूर्ण बेंच बनवलेत. किती मस्त एका लाईनीत नारळाची झाडं, सुपारीचे, त्याला खालून असा कलर दिलाय. या पांढरा आणि गेरूचा कलर, चुना आणि गेरूचा कलर दिलाय त्याला, खूप छान वाटतंय. त्याच्यामुळं अजून आकर्षण वाढलं झाडांचं, खूपच भारी. आणि असं बघता बघता सूर्य असा चाललेला, सूर्यास्त होत होता. असं वाटतं सूर्य पाण्यात जातो, पण पाण्यात नाही, <laughs> तो पाण्याच्या तिकडे जातो पलीकडे. खूप छान वाटतं. पण आलं की पटकन वेळ निघून जातो, वेळच राहत नाही. आणि असं पाणी वाढायला लागलं होतं, हळूहळू लाटा वाढत होत्या.
तुम्ही पण आल्यावर नक्की इकडे या. खूप छान सुपारीची बाग आहे. बागेमध्ये खेळायला खूप भारी वाटतं, कारण इकडून तिकडून पकडायला मस्त पकडापकडी खेळतात आरुष Saidnya. आणि मी जेव्हापासून अलिबागला आले तेव्हापासून मला अलिबाग खूपच आवडायला लागला. पहिलं मी आले होते अलिबागला, पण दोनच दिवसासाठी आलो होतो आम्ही, तेव्हा काही एवढं जास्त जमलंच नव्हतं आम्हाला अलिबाग सगळं फिरायला. आता सगळी इच्छा पूर्ण झाली. असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय सर्वांना.